पाहिजे. पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे. कांद्याचे अनुदान मिळालंच पाहिजे. दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केले दुष्काळ यो उपाययोजना तात्काळ मिळण्यासाठी आंदोलन. आष्टी तालुक्यातील दुष्काळ जाहीर होऊन तब्बल तीन महिने झाले तरी अद्यापही दुष्काळी उपाययोजना शेतकऱ्यांना मिळण्यासाठी मनसे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना दुष्काळ जाहीर झाल्याची कल्पना शेतकऱ्यांना दिली. तसेच शेतकऱ्यांचे कर्ज माफ व्हावे, शेतकऱ्यांच्या मुलांची फीस माफ वा करावी, कांदा अनुदान मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी आघाडीचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आंदोलन केले. यावेळी त्यांच्या समवेत कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
जवळपास तीन महिने झालेत, तर आपण त्याचीच आढावा घ्यायला या ठिकाणी आलो. प्रशासन या ठिकाणी यायला तयार नाही, कुठलाही कृषी अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर जायला तयार नाही, तहसीलदारही बांधावर जायला तयार नाही शेतकऱ्यांच्या. आणि आत्ता यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याच पिकाला हमी भाव नाही, दुधालाही भाव नाही, वीज बिल सरकार फक्त घोषणा करते माफ झाल्याचं, वीज बिल माफ झालेले नाही. शेतकऱ्यांचे दोन लाखाच्या वरचे कर्ज आजही तसेच आहेत, ते माफ झालेले नाहीत. शेतकऱ्यांना सरकार आणि बँका नोटिसा काढते, पण याच्याकडं कुठलाही सत्ताधारी पक्ष लक्ष द्यायला तयार नाही. त्यांनी आत्ता भरपूर त्यांच्या व्यथा या ठिकाणी सांगितल्या, त्या परत मला सांगायची गरज नाही, कारण त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेल्या आहेत. तर प्रश्न प्रशासनाकडं शेतकऱ्यांच्या वतीनं आमचं हीच मागणी आहे की दुष्काळी उपाययोजना लवकरात लवकर चालू कराव्यात. शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे तो तात्काळ द्यावा. कांद्याचं अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही ते तात्काळ त्यांना देण्यात यावं. आणि कर्जमाफी सरकारने दोन लाखाच्या वरची जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला आत्महत्येपासून परावृत्त करावं. जे ज्वारी गेल्या दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी त्या ज्वारीला पाच हजार रुपये भाव होता, ती ज्वारी आज दोन हजार अडीच हजार रुपयाला व्यापारी मागतायत. मग याच्याकडे प्रशासनाला लक्ष द्यायला वेळ का नाही? मग शेतकऱ्याला जर अशा पद्धतीने वागणूक मिळत असेल तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर सरकारनं दुष्काळाची अंमलबजावणी चालू करावी. आणि मुलांची जी फीस आहे दहावीच्या बारावीच्या अनेक प्रकारच्या विद्यार्थी जे आहेत, कृषीचे आहेत, यांच्या ज्या फीस आहेत ह्या सरकारनं तात्काळ माफ करून शेतकऱ्यांच्या मुलांना दिलासा द्यावा. आणि जे शेतकरी वर्ग आहे ह्या शेतकऱ्यांना आरोग्यासाठी आरोग्यासाठी ज्या ज्या काही टेस्ट आहेत ह्या पूर्णपणे मोफत आरोग्य सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी, ही एक आमची मागणी सरकारकडे आहे.
यात काय झालंय, दुष्काळ तर आहेच, परंतु अशी परिस्थिती आहे की एक एकर कांदा लावला तर जवळजवळ तीस पस्तीस हजार रुपये खर्च होतोय आणि सध्या कांदा विकला.
तर तीस नाही तरी <clears throat> पंचवीस हजार रुपये मिळते. म्हणजे सध्या सगळं संस्था तोट्यात चाललेली आहे. जनावरांना चारा नाही, जवारीचे बाटकं झाले तर खायापुरती जवारी व्हायची नाही. दुष्काळ तर आहे पण दुष्काळ जाहीर झाला आहे. हे आत्ता मला आहे ना, हे मनसेचे हे जे कैलास दरेकर जे आले आहेत मनसेचे, यांनी आम्हाला आत्ता सांगितलं की बाबा दुष्काळ जाहीर झालेला आहे, तुम्हाला काही मदत भेटली का? पण आम्हाला दुष्काळ जाहीर झालेलाच माहिती नाही, तर आम्हाला माहिती कसं होणार? शासनाचा आणखी कसलाही रुपया, कसलं अनुदान, कसलं काहीच नाही. दुधाला भाव नाही, जनावराला छावणी नाही, प्यायला गावात पाणी नाही, कांद्याला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीचे भाव पडले पाडले. नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय हा मुद्दा आहे. आज जर हे आमच्यापाशी आले नसते आमच्या बांधावर तर आम्हाला ही माहिती सकट झालं नसतं की दुष्काळ जाहीर झाला आहे. आमच्याकडे तर दुष्काळ आहे, तुम्ही ही परिस्थिती पाहू शकता. एवढ्या ह्या एक एकरमध्ये फक्त वीस हजाराचा कांदा विकलाय आणि वीस हजार तर मजुराला नुसते कांदा लावाय द्यावा लागते. तर खताचं खताचे खताचे पैसे, याचे पैसे, औषधाचे पैसे, हे पैसे आणायचे कुठून? शेतकरी आज मरायला लागलाय, पण ह्या सरकारला ह्याची कसलीही जाणीव नसल्यामुळं माझं स्पष्ट सरकारला एक मागणी आहे, तुम्ही सर्व सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफी करावी, सर्व शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे, या कांद्याला अनुदान दिलं पाहिजे, वीज बिल माफी केली पाहिजे, आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी मोफत सवलती दिल्या पाहिजेत, अशी मी कळकळीची विनंती ह्या सरकारला तुमच्या माध्यमातून करतो. चिंचाळा गावातून मी भाऊसाहेब पोकळे बोलतोय, आष्टी तालुक्यावरून. तरी आमची कळकळीची विनंती सरकारने मान्य करावी अशी मी नम्रतेची विनंती सरकारला करतो.
कांद्याला भाव, दुधाला अनुदान, चारा छावणी, टँकरनी पाणी, ज्वारीला भाव, कापसाला भाव, शाळेची फी, शेतकऱ्याची कर्जमाफी
मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, माफ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कांद्याचं अनुदान कर्जमाफी मुलांची फीस वीज माफी कांद्याचं अनुदान
मिळालंच पाहिजे, झालीच पाहिजे, माफ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे, पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, माफ झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कर्जमाफी पिकाला हमी भाव कापसाचं अनुदान कांद्याचं अनुदान मुलांची शिक्षणाची फीस दुधाला भाव दुधाचं अनुदान.